बऱ्याच वेळा आपण साधना करत असताना आपल्याला निगेटिव्ह अनुभव येतात. हे प्रश्न विशेष करून नवीन साधकांना खूप जाणवतात. काही चुकीचे करतो का मी? देव रागावलाय का? किंवा हे साधनेचे साईड इफेक्ट्स आहेत का? मला सुद्धा 2009ला जेव्हा मी प्रथम शक्तिपात दीक्षा घेतली तेव्हा 5-6 महिने माझी साधना छान सुरू होती. मग माझ्या कामाच्या निमित्ताने बँगलोरला ट्रान्सफर झालं. मी तिकडे एक वर्षभर होतो. एकटाच होतो, त्यामुळे साधनेसाठी मला फार वेळ मिळायचा. मी पण अगदी जोमाने साधना करू लागलो. त्यावेळी मला एक विचित्र अनुभव आला. का माहीत नाही, पण मला प्रचंड मृत्यूभय वाटू लागले. मला सतत वाटे आता मी मरणार आहे. हे विचार जवळजवळ एक वर्षभर माझ्या डोक्यात घुमत होते. माझी भूक तहान हरपली, तब्येत खालावली, पण कालांतराने हा त्रास बंद झाला. सद्गुरू कृपा. चला तर मग आज पाहूया नेमके साधकांना निरंतर साधना करूनही वाईट अनुभव काय येतात. नमस्कार, Sadhana Maarg चॅनलवर आपले स्वागत आहे. श्री गुरुदेव दत्त. आपण जेव्हा दीक्षा घेतो, मंत्रदीक्षा असेल, शक्तिपात असेल, नामदीक्षा असेल किंवा अजून कुठलीही, सुरुवातीला आपल्या मनात फार उत्सुकता असते. साधनेचे अनुभव येणार का असा प्रश्न हमेशा राहतो. पण जसे मागील भागात आपण पाहिले, प्रत्येकाचा अनुभव त्यांच्या कर्मानुसार असतो. तो भाग आपण पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, जरूर पहा. तर होतं काय, जेव्हा आपण साधना सुरू करतो तेव्हा आपली कुंडलिनी शक्ती जी मूलाधारात सुप्तावस्थेत असते ती हळूहळू जागृत होते. ती ऊर्ध्वमुखी होते, म्हणजेच तिचा प्रवास सहस्त्राराच्या दिशेला सुरू होतो. हळूहळू ती आपल्याला वैराग्याकडे ढकलते आणि जसे तुमचे ध्यान, जाप, भजन चांगले होतात तशी तुमची संचित पापकर्मे जळू लागतात. उदाहरण द्यायचे तर समजा आपण एक तुडुंब कचऱ्याने भरलेला घडा जर पाण्याच्या नळाखाली ठेवला तर सुरुवातीला त्यातून घाण कचरा बाहेर पडेल, पण हळूहळू शेवटी त्यात निर्मल जल राहील. अगदी तसेच आपल्याला पण होते. साधना सुरू झाली की पाप जळू लागतात, पण पापासोबत चिकटलेले संस्कार आपल्या मनाच्या पटलावर वर येतात. हेच संस्कार आपल्याला भीती, लोभ, क्रोध आणि इतर विकारांच्या रूपाने सतवतात.
पण साधक जर अलर्ट असेल तर Guru Krupa आणि निरंतर साधनेमुळे हळूहळू त्याच्या कर्मांचा पाश सुटतो. तो उत्तरोत्तर प्रगतीपथावर जातो. लक्षात घ्या, साधना हा एका जन्मीचा मामला नाही, हा जन्मोजन्मीचा प्रवास आहे. सापशिडीचा गेम जसा आपण लहानपणात खेळायचो, तसाच साधनेच्या मार्गात पण सापशिडीने वर गेलो तरी साप आपल्याला खालू घेऊन येतो. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात, दिवसरात्र आम्हा युद्धाचा प्रसंग. सावध रहा, निरंतर साधना करत रहा. भगवती तुम्हाला साधनेमध्ये यश देवो. आपले काही साधनेबद्दल अनुभव असतील तर नक्की कळवा कॉमेंटमध्ये किंवा ईमेलच्या माध्यमातून. लवकरच पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन. जय श्रीराम, जय शंकर.
Thank you for walking with us on this path. Don't forget to like, share, and subscribe to